दोन जावा होत्या महाराज. कोणत्या जावा होत्या अशा? तुमच्या गावासारखं गाव, सधन गाव, असा एका गाव एक सधन एक अगदी सज्जन एक जाव होती आणि दुसरी एक जाव होती महाराज. दोघी जण गेल्या भातात भांगलत बसल्या बापू. चांगलं पाच साडेपाच कडूस पडायची वेळ आली महाराज. आणि एक सज्जन होती आणि एक जरा अशी भांडकुदळ, हानाहानी करणारी, लावा लाव्या करणारी, इकडचं तिकडं करणारी असतात अशा. शक्यतो अशा कमी असतात ना तुमच्याकडे, अजिबात नसतील तसल्या, आमच्या भागातल्या असतात, पण तुमच्याकडे एखाद्या असेलच तशी पण असं समजू. आणि एका जावाने काय केलं की अशी भाताच्या कडनं कटावर अशी काय घातली होती, वांग्याची एक दहा बारा झाडं घातली होती महाराज, देशी वांग्याची. आणि काय झालं, त्याला नुसतंच असं पहिल्याच्या ना असं चांगलं डोळं आलेलं भाऊ, असं डोळं इतकं की बघितलं की वांग असं वाटायचं तोडूनच घ्यावं खावावं, अशी इतकी चांगली वांगी लागलेली. आणि ती दोघी जण संगी पातीत अशा बसलेल्या, तिकडचं पडत आलं आणि घरला जायचं टाइम झालं हो. आणि मग घरला जायचं टाइम झाल्यावर दोघी जणी त्यातली पहिली जी अशी चांगली जाऊ होती घरंदाज घराण्यातली, अगदी तिच्या अंगावर कितीतरी सोनं घरचं चांगलं प्रामाणिक वागणारी, सत्य बोलणारी, व्यवस्थित अगदी धर्माचं पालन करणारी अशी जाऊ होती महाराज. घरी आली पुढे निघून आणि ही तेवढ्यात काय झालं, ही बी मागं थांबलेली जाऊ होती. ही म्हणजे अक्का साहेब चला किंवा आता तिला म्हणली की पुढे जायचं, चला म्हणले आता जाऊया, दोघी संघ जाऊया आपण. नाही म्हणले जरा एवढं कडका राहिला एवढा लावतो, आता उद्या एवढ्यासाठी कवा यायची मी एकटीच, आणि येतोच म्हणली चलाच. हिचा डोळा कशा होता वांग्यावर. मग ही थांबली जरा आणि तेवढ्यात हिनं तिची वांग्याची डोळं कपा कपा तोडलं आणि तिच्या बरोबर घरात गेली. पण त्याच्या आधीची परिस्थिती अशी आहे, आणि त्यांच्या त्या जावाच्या घरामध्ये एक दिवशी चोर येतो. चोर महाराज काय येतो? चोर. आणि त्या चोर कुठं बसतो? असा घराच्या कडेला. असा चोर आता घराकडेला, पूर्वी तुमच्याकडे कसं गोटा गोटा होता आणि गोट्यात शक्यतो एकदा धारा पाणी वैरण काढी केल्या, पूर्वीच्या कडे काय वर लाईट नसायची, लईचे उजेड नसायचा. जो चोर जाऊन बसला गोट्यात आणि गोट्यात बसल्या तिथं ती म्हस ती विचारायला लागली म्हस, एक आवाज आला, कोण रे तू? तर तो म्हणला मी कोण म्हणजे म्हणला तुला काय करायचं? तो घाबरला, म्हणले अरे तसं नव्ह, तू कवा आलेला नाहीस, पहिल्याच्यानंच आमच्या गोट्यात येऊन बसलाय. तर म्हणली मी चोर आहे म्हणला. काय म्हणला? ती म्हस बोलायला लागली मनुष्यवाणीनं तिचं, हा बोलायला लागली. ती म्हणजे अरे तू कोण आहे? तर म्हणली मी चोर आहे. अरे मग इथं कशाला आलायस? तर म्हणली चोरी करायला. आणि चोरी कशाला करतोयस? करू नको, शहाणा असलास तर, नाहीतर काय म्हणला मग काय Kirtan करत हिंडू काय म्हणला, का गायन करू का मृदुंग वाजवू म्हणला, का काय टाळ वाजवत हिंडू काय म्हणला. अगं म्हणला माझा मी चोर म्हणला जातीवंत, आमच्या घरात आबा आज्या पंजापासून चोरीचा धंदा आहे म्हणला आमचा, आमच्या पिढ्यान पिढ्या गेल्या म्हणला चोरी करण्यात, आणि म्हणला आमचा धंदाच आहे तो. मी तुम्हाला कर्माचा सिध्दांत सांगायला लागलोय बरं का. आणि ती चोरी कर, अरे बाबा म्हणली शहाणा असला तर तुझ्या पाया पडतो खरं, ह्या घरात एवढी चोरी करू नकोस म्हणला. काय झालं? अरे बाबा म्हणली असंच म्हणली, मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वी मी बी हिचं वांग्याचं डोळं हाणलं आणि पुढचा जन्म मला म्हशीचा मिळाला.
नुसतं किती पावशेर, तीन पावशेर वांगी आणलेली. किती? तीन पावशेर वांगी आणलेली. मी म्हणजे अशीच दोघी आम्ही भांगलाय गेलो जाऊन. ती म्हणली चला की अक्कासा. मी म्हणलं आलो, एवढाच कंडका राहिला, आता एवढा राहिला कशाला ठेवू, तुम्ही चला पुढं. मी आगलो. तेवढ्यात मी ती गेल्या गेल्या बघितली, ती तीन दहा बारा वांग्याचं डोळं हाणलं, म्हणजे अंदाजे पावशेर तीन पावशेर किलोभर असतील एवढं घेतलं. आणि तोवर आलो. ती म्हणजे लगेच आला सावं जाऊ तीन म्हणून. नाही अहो म्हणजे आलो म्हणजे म्हणली तुम्ही आला सांग तुमच्या बांधावून असं साळ दिशी आडवं आलं फुस्स दिशी. माझा काय जीवा जीव तिथंच खुरपं टाकलं का तर जावला शंका येऊन की आपण डोळा हाणले, शंका येणार ना हिला आता वांगे आपण हाणले. आणि काय सांगताय म्हणजे मी खुरपं बी तिथंच तुमच्या पाठोपाठ आलो बघा लगेच म्हणली. गप्पा गप्पा तोडली आपली घेतली आली. आणि पुढे पंधरा वर्षांनी तिला ते असं जन्म मिळाला म्हशीचा, जन्म गोठ्यात आली जन्माला. आणि महाराज म्हणजे त्या चोराला तू शहाणा असलास तरी ह्याच्या नादाला लागू बाबा. म्हणली नुसतं तीन पावशेर वांगी हाणली तर इथं मला म्हशीचा जन्म मिळालाय आणि तू आता किलोभर सोनं हाणायचा, तुला ह्या घरात काय काय म्हणून किती वेळा जन्माला यावं, किडा मुंगी पशु पक्षी बैल गाय कुत्रा मांजर म्हणून ह्या घरात तुला काय वाटेल ती जन्म घेऊन तुला ह्या घरात नाही तर तुला चाकरीला राहून का ऋण फेडावं लागल. आणि शहाणा असला तर फेडून तू काय इथं येऊ नको बाबा म्हणली. आणि म्हणली आता सांगतो तुला हबाक म्हणली मी पावशेर वांगी नुसती पावशेर वांग्यानंतर हिशेब काढला तर गेली म्हणली तीन येत झाली दहा दहा लिटरनं. किती? एका येतात रोज दहा लिटर, रोज दहा लिटर असं मी सहा महिने दूध देतो या. ही माझ्या जावच्या घरात मी म्हशीच्या जन्माला आलोय, दहा लिटरनं रोज दूध देतो या. तीन येत झाली तेव्हा पावशेर वांगी नुसती फिटले. असं देवाने मला ट्रंक कॉल करून सांगितलंय. अजून अर्धा किलोचा हिशेब द्यायचा आहे मला, अजून दहा दहा लिटर नाही तर सहा येत काढले पाहिजेत तेव्हा माझा हिशेब फिटायचा. म्हणजे पावशेर वांग्याला दहा लिटरनं तीन येत पडली महाराज. मग आता आपण कुणाची किती किती हानाहानी केल्या, काय काय डो काय काय केलं ती बघा. आपलं जसं कर्म करणार तसं जे जे कर्म केले
जे जे कर्म केले,
आ जे जे कर्म केले
आज जे कर्म केले.
आ तेची भोगाले, तेची भोगा आले.